नमस्कार, राधे राधे, रामकृष्ण हरी. तर घराची इतर लोकांची काळजी घेता घेता स्वतःची काळजी घेणंसुद्धा खूप गरजेचं आहे आणि खूप इम्पॉर्टंट आहे. कारण आपण स्वतः खुश असू, स्वतः चांगले असू तरच आपलं घर चांगलं राहतं, हेल्दी राहतं आणि खुश राहतं आणि आपण दुसऱ्यांना पण खुश ठेवू शकतो. त्यामुळे महत्त्वाचं म्हणजे स्वतःकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. तर आता मी थोडीफार माझी कामं आवरलेली आहेत आणि विहानला मी स्कूलला पाठवलेलं आहे आणि तो स्कूलला गेल्यानंतर मी रोज प्राणायाम आणि योगा करते. सकाळी लवकर उठल्यानंतर खूप कामं असतातच सगळ्यांनाच, सगळ्यांना घाई असते कामावर जायची, मुलांना शाळेत पाठवायची, त्यामुळे स्वतःकडे खूप दुर्लक्ष होतं आपल्या गृहिणींचं. तर मी काय करते, पहिल्यांदा जी महत्त्वाची कामं आहेत म्हणजे मुलांचा डबा यांना पाठवायचं, तर ती सगळी कामं आवरते आणि जी उरलेली कामं आहेत ही अशीच ठेवते आणि पहिल्यांदा योगा आणि प्राणायाम करून घेते आणि त्यामुळे मला खूप खूप फायदा झालेला आहे. आपली मेंटॅलिटी स्टेबल राहते, आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं आणि मला तरी खूप फायदा झालेला आहे ह्या गोष्टींचा. त्यामुळे मी ह्या गोष्टींना खूप महत्त्व देते. तर योगा झाल्यानंतर जी कामं होती ती आवरली, जेवून घेतलं आणि त्यानंतर जी उरलेली बाकीची कामं आहेत ती केली. तर संध्याकाळी आज मला बाजारात जायचं होतं. आज आमच्या इकडे आठवडी बाजार असतो. तर त्याआधी विहानला स्कूलला जाऊन घेऊन आले, त्यानंतर त्याला झोपवलं आणि थोडंसं माझं ब्लाऊजचं काम होतं शिलाईचं, तर ते मी करत बसले होते. याच्यानंतर हे आल्यानंतर मला बाजारात जायचं होतं भाजी आणण्यासाठी. तर भाजी घेऊन आले बाजारातून. विहान, मी आणि हे तिघं पण गेलो होतो. तर तर विहान मला सगळ्या भाज्यांची नावं सांगत होता की कोणती कोणती भाजी आहे. तर तिथे त्याला खूप गाड्या दिसल्या, तर त्याला ट्रेन हवी होती. त्याच्याकडे भरपूर गाड्या आहेत आणि त्याला भयानक गाड्या आवडतात, पण तरीही त्याला नवीन गाड्या पाहिजेच असतात. तर त्यानं हट्ट करून ही गाडी घेऊन आला, ट्रेन. तर त्याला दुसरी पण गाडी पाहिजे होती, तर म्हटलं नाही, एकच घ्यायची कोणती तरी. तो घेऊन आला आणि त्याच्यासोबत खेळत होता. तर बाबांचं आणि त्याचं असं खेळणं सुरू होतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.